नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प संसदेमध्ये जाहीर केला गेला आणि तो जाहीर झाल्यानंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली. विविध अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि तज्ज्ञ आपल्या आपल्या पद्धतीने या बजेटचा अर्थ समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वत्र प्रसारमाध्यमामधून त्याची चर्चा सुरू आहे. या चर्चेमधून, विश्लेषणातून सामान्य माणसाला काय फायदा होईल यावर मात्र मोठा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. या बजेटमध्ये सर्वसामान्य लोकांना दिलासाही देणारी एक बाब निश्चित आहे, पण प्रत्यक्षात त्याचा लाभ कसा होईल हे पाहणे आता येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम या बजेटमध्ये एक महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आली आहे, ती म्हणजे 12,75,000 ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही आणि त्याला रिबेटमध्ये पूर्णपणे ते टॅक्स परत मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात तो कटच होणार नाही. परंतु जर कोणाला 12,75,000पेक्षा पुढे 1 रुपया जर त्याचं उत्पन्न वाढलं, त्यांना मात्र जे काही स्लॅब्स निर्धारित केलेले आहेत त्याच्याप्रमाणे टॅक्स भरावा लागणार आहे. त्याच्यावरती आपण निश्चितपणाने या व्हिडिओमध्ये चर्चा करू, त्याचं पर्सेंटेज किती आहे आणि किती टक्केवारीमध्ये टॅक्स तो भरावा लागणार आहे. या बजेटचा जर आपण एकंदरीत विचार केला तर शिक्षण किंवा कृषी क्षेत्र असेल आणि इतर महत्त्वाच्या उद्योगांसाठी हे या बजेटमध्ये काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये 50,000 अटल टिंकरिंग लॅब्सची स्थापना केली जाणार आहे असं नमूद केलंय. त्याचबरोबर IITची संख्या वाढवली जाणार आहे, विद्यार्थ्यांची संख्या वाढवली जाणार आहे, विद्यार्थ्यांसाठी मोठ्या योजना त्यामध्ये राबवली जाणार आहेत. पायाभूत सुविधांकडे सुद्धा या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कल असणार आहे. त्याच्यामध्ये 1 कोटी 18 लाख घरांचे लक्ष्य सरकारने ठेवलेले असून आतापर्यंत 89 लाख घरं पूर्ण झालेली आहेत आणि त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होणार आहे. कृषी क्षेत्राचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये कोट्यावधीची गुंतवणूक करण्याची तरतूद केली आहे. यामुळे कृषी उत्पादकांना प्रोत्साहन मिळणार तर आहेच, पण त्याचबरोबर उत्पादन क्षमता वाढण्यासाठी मोठी मदत होईल अशा पद्धतीचं मतं व्यक्त केली जात आहेत. विदेशी गुंतवणुकीला सुद्धा चालना देण्यासाठी आणि औद्योगिक क्षेत्रातील वाढीसाठी उपाययोजना करण्यात येतील आणि त्या संदर्भामध्ये पावले टाकले जातील अशा पद्धतीची आश्वासनं या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेले आहेत. मुख्य घोषणांमध्ये जर आपण विचार केला तर कोट्यावधी रुपयाची गुंतवणूक जी आहे ती पायाभूत सुविधामध्ये केली जाणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारताचं जे आजचं स्थान आहे ते 2027 पर्यंत तिसऱ्या स्थानी निश्चित करण्याचं त्यांचं जे स्थान आहे GDPच्या बाबतीमध्ये आणि त्याच्यासाठी पूर्णपणे सगळे प्रयत्न आतापासून केले जात आहेत. 2-3 वर्षामध्ये घेतल्या जाणाऱ्या निर्णयाचा काय परिणाम होतोय ते आगामी काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. परंतु भारताची जी GDP आहे सध्या जागतिक अर्थव्यवस्थेच्या 5व्या स्थानावर आहे आणि 2027 पर्यंत ती तिसऱ्या स्थानावर पोहोचण्याची शक्यता सुद्धा आहे, तेवढं पोटेन्शियल भारताकडे आहे आणि त्या दृष्टीने सरकारने पावलं टाकायला सुरुवात केली आहे. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर 6.3% ते 6.8% आर्थिक वाढ साधण्याचा भारताचा मानस आहे, ते उद्दिष्ट समोर ठेवलं आहे आणि जो जागतिक मंदीच्या पार्श्वभूमीवर सकारात्मक आहे. बेरोजगारीचा दर जो आहे तो 6% 3.2% पर्यंत तो घसरलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्याची गरज आहे. त्यामुळे सरकारने जो काही डेटा विश्लेषणाचा भाग असेल, AI आधारित उपायांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न असेल, स्टार्टअप्स नव कल्पना असतील किंवा नवीन नवीन उद्योग असतील, रोजगार असेल, या सगळ्या गोष्टींसाठी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये तरतुदी करण्याचा प्रयत्न या बजेटमध्ये करण्यात आलेला आहे. AI आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जसं अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे जे पायाभूत सुविधा असतील, आरोग्य सेवांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न या पूर्ण एकंदरीत या प्रक्रियेमध्ये केलेला दिसतो आहे. कर दायित्वाचा जर आपण विचार केला तर जसं मी सांगितलं की 4 लाखापर्यंत 0 ही कर असणार आहे, 4 ते 8 लाखापर्यंत 5%, 8 ते 12 लाखापर्यंत 10%, 12 ते 16 लाखांपर्यंत 15% आणि 16 ते 20 लाखांपर्यंत 20% आणि 20 ते 24 लाखांपर्यंत 25 आणि 24 लाखांच्या वरती जर उत्पन्न असेल तर 30% कर असा तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि या अगोदर नमूद केल्याप्रमाणे सुरुवातीच्या 12 लाखापर्यंत कुठलाही कर असणार नाही. त्यामुळे ही मर्यादा जरी वाढवली गेली असली तरी याच्यातून सर्वसामान्य माणसाला मात्र निश्चित फायदा होणार आहे हे एकंदरीत दिसत आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 मध्ये जे निर्णय आणि त्यात दिलेले आकडे या संख्येमुळे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक आराखड्याला एक नवीन आकार मिळू शकतो आणि सरकारने तंत्रज्ञानाच्या वापरावर लक्ष केंद्रित करून अनेक योजनांची जी काही घोषणा केली आहे आणि त्या घोषणांच्या माध्यमातून सरकारने विशेषतः AI आणि डेटा विश्लेषणाचा योग्य वापर करून देशाच्या आर्थिक विकासासाठी प्रयत्न केले तर त्याचा एकंदरीत चांगला परिणाम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. हे सर्व निर्णय एकंदरीत सकारात्मक दिसत आहेत, पण त्याच्या अंमलबजावणीवरती भर दिला गेला तरच त्याचे आपल्याला परिणाम दिसतील, सकारात्मक परिणाम दिसतील असं चित्र आहे. भारतातील आर्थिक वाढ आणि समाजातील समृद्धीला नवा आकार देण्यासाठी हा अर्थसंकल्प निश्चितच सकारात्मक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुर्तास आपण इथेच थांबूया. आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.